श्रोते हो, श्री अरुण हरकारे लिखित कुरुक्षेत्र या कथेचा पुढील भाग दुसरा मी Mandar Dharmadhikari आता सुरू करत आहे. त्या दिवशी प्रभाकर मटक्याच्या अड्ड्यावर चिठ्ठ्या फाडत होता. रोज कामावर येणारे दोन जण आले नव्हते, त्यामुळे बरेच जण रांगेत उभे होते. शंकर आला. प्रभाकर, मला पन्नास हजार रुपये काढून दे, दादानं पैसे मागवले. प्रभाकरनं पैसे काढून दिले. शंकरनं ते बॅगेत भरले. तो बॅग घेऊन बाहेर जाणार तेवढ्यात चौघे जण आले. एक जण म्हणाला, ए बॅग ती इकडे दे, नाही तर हात तोडीन. शंकर गप्प उभा राहिला. काय करावं ते त्याला समजेना. प्रभाकर त्या चौघांना बघत होता. भानगड झाली तर बचाव करता यावा म्हणून खुर्चीजवळ त्यानं एक लोखंडी रॉड ठेवला होता. प्रभाकरनं झटक्यात रॉड उचलला आणि बॅग दे म्हणणाऱ्याच्या डोक्यात हाणला. त्याच्या डोक्यातून रक्ताची धार लागली. तो खाली पडला. तसं प्रभाकरनं दुसऱ्याच्या डोक्यात पण तो हाणला. तो पण खाली डोकं घेऊन बसला. उरलेले दोघे पळून गेले. काय करावं ते शंकरला सुचेना. पोलिसांना बोलवता येत नव्हतं, कारण घटना मटक्याच्या अड्ड्यावर घडली होती. दोघं रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. ते मेले तर भानगडी जास्त वाढणार होत्या. प्रभ्या, शंकर म्हणाला, तू इथेच थांब, कुठे जाऊ नको, मी दादाला कळवतो. तो काय करायचं ते करेल. पोलीस आले तर? हे कोण आहेत आणि त्यांना कोणी मारलं काय माहित नाही, समजलं का? चालेल दादा, प्रभ्या म्हणाला. शंकरनं टॅक्सी केली, पैसे घेतले आणि प्रतापदादाच्या अड्ड्यावर गेला. त्याला घाबरलेला पाहून काहीतरी भानगड झाली हे प्रतापने ओळखलं. काय झालं? प्रतापदादांना विचारलं. दादा, मी पैसे घ्यायला गेलो, प्रभ्यानं पैसे बॅगेत भरले. मी पैसे घेऊन बाहेर येणार तेवढ्यात चौघे जण आले आणि माझी बॅग दे म्हणाले. मग प्रभ्यानं रॉड काढला आणि दोघांच्या डोक्यात घातला. काय म्हणतो? हो दादा, पोरगं डेअरिंगबाज दिसतं. तो पडला नसताना मध्ये दादा तर पैसे गेले असते. बरोबर आहे. मग आता काय करू? काय करू म्हणजे? दादा, ते दोघं जखमी आपल्या अड्ड्यावर पडलेत. हॉस्पिटलमध्ये न्यायचं का पोलिसांना रिपोर्ट करायचं समजत नव्हतं. हॉस्पिटलमध्ये नको नेऊ आणि पोलिसांना पण नको कळू. म्हणजे पोलिसांना कळवलं तर भानगडी वाढतील. त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं की पोलीस इन्क्वायरी होईलच. आता काय करू? दोघांना टॅक्सीत घाल आणि ते घेऊन ये. त्यांना कोणी पाठवलं ते समजायला नको. हो हो, घेऊन ये जा. शंकर परत पटकन मटक्याच्या अड्ड्यावर गेला. दोघांना टॅक्सीत घातलं आणि प्रतापदादाकडे घेऊन आला. दोघेही बेशुद्ध होते. प्रतापदादांना आपल्या नेहमीच्या डॉक्टरला बोलवलं. डॉक्टर भोसले हा प्रतापदादाचा जुना डॉक्टर होता. हॉस्पिटलमध्ये जायचं नसेल, लपून छपून ट्रीटमेंट करायची असेल तर ते काम डॉक्टर भोसले करायचे. डॉक्टर भोसलेंना दोघांना तपासलं. दादा, एक जण फारच सिरियस आहे, तिच्या कवटीला मार लागला, त्याला लगेच हॉस्पिटलमध्ये हलवायला पाहिजे. दुसरा अर्धा एक तासात शुद्धीवर येईल. ठीक आहे ठीक आहे, तुम्ही ट्रीटमेंट सुरू करा. ते कोण आहे ते समजल्यावर काय करायचं ते ठरवू. चालेल, भोसले म्हणाले. उपचार करायला सुरुवात केली. थोड्याच वेळात एक जण शुद्धीवर आला.
काय रे, काय नाव तुझं? प्रतापदादाने विचारलं. तो काहीच बोलला नाही. डॉक्टर, तुमची सुरी बघू, प्रतापदादा म्हणाला. हा बोलत नाही तोपर्यंत त्याच्या बोटाचे तुकडे करू. डॉक्टरनं सुरी काढली आणि प्रतापच्या हातात दिली. दादा सुरी घेऊन त्याच्याजवळ येताच तो म्हणाला, थांबा दादा, मी सांगतो. बोल. दादा, मला अहमदभाईंनी पाठवलं. अहमदभाई? त्याचा एरिया तर कुर्ला सायनमध्ये आहे. अहमदभाई म्हणत होते प्रतापदादा कमवतो, आम्हाला काही देत नाही. आणि मुंबई काय अहमदभाईच्या बापाची आहे काय? थांब, तुझ्या अहमदभाईला तर धडा शिकवतो. प्रतापनं शंकरला बोलवलं. म्हणाला, शंकर, अहमदभाईला फोन लाव. शंकरनं अहमदभाईला फोन लावला. हॅलोचा आवाज येताच विचारलं, कोण? तू कोण बोलतोय? पलीकडून आवाज आला, मी प्रतापदादाच्या अड्ड्यावरून बोलतो. अहमदभाई आहे का? थोडा वेळ कुजबूज ऐकू आली. मग अहमदभाईचा आवाज आला. अहमदभाई बोलतो. शंकरनं रिसिव्हर प्रतापदादाच्या हातात दिला. अहमदभाई बोलतोय भाई. अहमदभाई, मी प्रताप. बोल. तुझी काही माणसं माझ्या मटक्याच्या अड्ड्यावर आली होती. प्रतापदादा, तू माल कमवतो, थोडा आम्हाला पण देत जा की. तुम्ही तुमच्या एरियात कमवता, आम्ही मागायला येतो का? आमचा एरिया कुर्ल्यापासून ठाण्यापर्यंत आहे. कोणी सांगितलं? मी सांगतोय. मग मी म्हणतो की माझा एरिया कुर्ल्यापासून ठाण्यापर्यंत आहे. तुम्ही आमच्या एरियात घुसलात तर आम्ही तुमच्या एरियात घुसू. आमच्या एरियात घुसलात तर जिवंत राहणार नाही. तुम्ही आमच्या एरियात घुसलात तर तुम्हाला पण ढगात पाठवू. ठीक आहे, बघू, अहमदभाई म्हणाला आणि फोन कट झाला. शंकर, या दोघांना घेऊन जा. एक तर बेशुद्धाचा आहे, दुसरा शुद्धीवर आला की त्याला पण बेशुद्ध कर आणि दोघांना खाडीत दे फाटकून. शंकरनं मान हलवली. अहमदभाई आपल्या एरियात घुसणार आहे, त्याची वाट बघत बसण्यापेक्षा आपण त्याच्या एरियात घुसू. आपली पोरं तयार आहेत दादा, तुम्ही सांगा. आधी या दोघांना घेऊन जा, मग पुढे बघू. प्रतापदादानं आपली खास पोरं गोळा केली. त्यात पक्या होता, बाळू होता, नाम्या होता. आता प्रभाकरचा नंबर लागला होता. काय बाळू, पक्यानं विचारलं, आज काय काम काढलं? काय माहित नाही, दादानं बोलवलं, स्पेशल कामगिरी असेल. काय प्रभया, नामा म्हणाला, तू तर कमालच केली. एका फटक्यात अहमदभाईची दोन पोरं खलास केली. काय करणार? प्रभा म्हणाला. आपल्या अड्ड्यावर येऊन पैसे नेले तर आपली इज्जत काय राहिली? खरंय, बाळू म्हणाला. चौघांचे बोलणे सुरू होते तेवढ्यात प्रतापदादा आला. त्याला बघता चौघे उठून उभे राहिले. बसा बसा, एक खास कामगिरी आहे. तुमच्यात प्रभया नवीन आहे, त्याचं डेअरी बघून त्याला चान्स देतोय. सर्वांनी माना हलवल्या. आपल्या मटक्याच्या अड्ड्यावर अहमदभाईंनी माणसं पाठवली होती. पैसे घेऊन जाणार होती, पण प्रभयाने त्यांना अडवला म्हणून पैसे नेता आले नाहीत. दादा, आपण अहमदभाईवर अटॅक केला तर? नाम्याने विचारलं. तुम्ही चौकशी केली, त्याच्या अड्ड्यावर नेहमी चाळीस पन्नास लोक असतात. घोडा आणि चॉपर असतो. अड्ड्यातही पाच गेट लागतात. गेटवर आठ दहा पोरं असतात. मग काय करायचं दादा? आपण त्यांना आपल्या अड्ड्यावर हल्ला केला, आपण त्याच्या एखाद्या अड्ड्यावर हल्ला करू. आज ना उद्या आपल्या आणखी एका अड्ड्यावर तो हल्ला करेल, त्याआधी आपण सुरुवात करून टाकू. ही बेस्ट आयडिया. दादा, कधी सुरुवात करायची? सुरुवात करण्याआधी त्याचे अड्डे कुठे आहेत याची नीट चौकशी केली पाहिजे, दादा म्हणाला. दादा, त्याचे अड्डे कुठे आहेत ते बघू आधी, आणि मग एक एक अड्डा पेटवून देऊ. चौकशी कशी करायची? कशी करायची दादा? अरे त्याचे अड्डे कुर्ला, साकीनाका, सायन सगळीकडे पसरले, दादा म्हणाला. दादा, मी काही बोलू का? बाबांनी विचारलं. बोल. दादा, कोणाच्या एरियात किती अड्डे आहेत हे त्या एरियातल्या पोलिसाला माहिती असतं. आपण त्याच्या एरियातल्या एखाद्या पोलिसाला कॉन्टॅक्ट केला तर? हा, ही बेस्ट आयडिया, दादा म्हणाला. पोलिसांना अड्डे माहिती असतात, फक्त इन्फॉर्मेशन देणारा पोलीस पाहिजे. पैसे दिल्यावर कोणी पोलीस अड्ड्याचे पत्ते देईल, दादा म्हणाला. दादा, बाळू म्हणाला, हवालदार राणे आधी कुर्ल्याला होता, बदलीवर इकडे आलाय, त्याला विचारायचं काय? बाळू, दादा म्हणाला, ए राणेला घेऊन ये, बघूया. बघ चौकशी कर, ड्युटीवर असेल तर घेऊन ये. बाळू मान हलवून राणेला आणायला गेला. आपल्याला आणखी एक काम करायचं, दादा म्हणाला. कोणतं काम? आपण त्याची दोन माणसं मारली तर ते काही गप्प नाही राहणार, आपल्या अड्ड्यावर हल्ला करतील. मग काय करायचं दादा? आपल्या प्रत्येक अड्ड्यावर दोन चार अजून पोरं ठेवायला लागतील, त्यांच्याजवळ हत्यारं येऊ. कोणी हुशारी करायला आला की गोळ्या घालायच्या. ठीक आहे, आजपासून तुम्ही चौघे कामाला लागा. जी पोरं आहेत त्याच्यातून चांगली पोरं निवडा आणि काय काम करायचं ते त्यांना सांगा आणि आपल्या अड्ड्यावर ठेवा. बाळू इकडे पोलीस स्टेशनला पोहोचला. हवालदार राणे आहेत का? त्यांना विचारलं. मागे डीबी मध्ये असतील, शिपाई म्हणाला. बाळू मागच्या खोलीत आला. डीबी म्हणजे डिटेक्शन ब्रांच. राणे पेपर वाचत बसले होते. बाळूला बघताच म्हणाला, काय रे बाळू, काय झालं? भानगड कसली राणे साहेब, तुमच्याशी बोलायचं. माझ्याशी? कशाबद्दल? तुम्ही आधी कुर्ल्याला होतात ना? हो का? दादाचं काही कुर्ल्याला काम आहे, म्हणाले राणे साहेबाला वेळ असेल तर घेऊन ये. हवालदार राणेंना माहिती होतं प्रतापदादा दिलदार आहे, पोलीस खात्यातल्या लोकांना मदत करणार आहे. दादांना बोलवलं म्हणजे काहीतरी काम असणार. तू पुढे हो, मी येतो थोड्या वेळात. बाळू हवालदार राणेचा निरोप घेऊन अड्ड्यावर पोहोचला तेव्हा पक्क्या नाम्या पोऱ्याची याद काढत होते. ते बोलत असताना हवालदार राणे आले. बसा हवालदार साहेब, मी दादाला सांगतो. बाळू आत गेला. ती दादाची खास खोली होती. फार अर्जंट काम असेल तरच इथे येता येत. बाळूला बघताच दादांना रिसिव्हरवर हात ठेवला. बोल बाळू. हवालदार राणे आलेत दादा. हा ठीक आहे, येतो मी. चालेल दादा. थोड्या वेळात दादानं हवालदारांना आत बोलवलं. दादा म्हणाला, हवालदार मी जरा फोनवर बोलत होतो म्हणून तुम्हाला थोडं थांबावं लागलं. हा ठीक आहे ठीक आहे, बसा हवालदार. एक काम होतं राणे साहेब, आम्ही तुम्हाला खुश करून टाकतो. बोला बोला, आमच्यासाठी होण्याचं असेल तर मी करू. तुम्ही आधी कुर्ल्याला होतात ना? हो. कुर्ल्याची काय स्थिती आहे सध्या?
अहो, कुर्ल्याची हालत फार बेकार आहे दादा. त्यापेक्षा आपला एरिया परवडला. का? एरिया का बेकार आहे? एक तर तो एरिया भंगार आहे, परत मुसलमान वस्ती जास्त, आपापसातली भांडणं, किरकोळ भांडणं, फार लफडी असतात. त्या एरियाचा दादा कोण आहे? अहमदभाई. मुंबईच्या नागपाडा एरियाचा लोकांचा सपोर्ट आहे म्हणून रुबाब करतो. त्याचा इन्कम कसा आहे? गावठी दारूचे अड्डे आहेत, मटक्याचे अड्डे आहेत, दुकानदारांकडून पैसे गोळा करतो. ते गावठी दारूचे अड्डे कुठे आहेत? दोन स्टेशन जवळ आहे आणि दोन झोपडपट्टीत. मटक्याचे तिथे दारूच्या अड्ड्याजवळ. काय विचारतं काय? काय भानगड झाली आहे का? नाही, त्याच्या माणसानं आमच्या मटक्याच्या अड्ड्यावर हल्ला केला होता, पैसे नेण्याचा प्रयत्न केला होता. मागच्या आठवड्यात भानगड झाली ती काय? हा, तुम्हाला कसं समजलं? हा, आम्हाला सगळं माहिती असतं. तुम्हाला माहितीच आहे राणे साहेब, आमचे मटकेचे अड्डे लुटण्याचा त्यांनी धमकी दिली आहे. त्याची वाट बघत बसण्यापेक्षा आम्हीच हल्ला करायचं ठरवलंय. मग आता काय करायचं? त्याचा तुम्ही रमीचा क्लब लुटला तर त्याला शॉक बसा, तुम्हाला पैसे पण भरपूर मिळतील. रमी क्लब कुठे आहे? कुर्ला घाटकोपर रस्त्यावर, वृंदावन हॉटेलवर. सिक्युरिटी किती असते? चार पाच लोक असतात, त्यांच्याजवळ हत्यारं असतात. नवीन क्लब माणसाला क्लबमध्ये एंट्री, एक जण गेला तर काही प्रॉब्लेम नाही मला वाटतं. एक माणूस जाऊन क्लब लुटून दोन वॉचमनला मारून कसा येईल? मी काय म्हणतो ते लक्षात घ्या दादा. एका वेळी चार पाच जण गेले तर संशय येईल. दोन दोन जण एक पाच पाच मिनिटाच्या अंतराने गेले तर काय संशय येणार नाही. आत जाताना चेकिंग करतील की नाही? म्हणजे माझी माणसं आत जाणार, ती काहीतरी हत्यारे घेऊन जातील, ते नाही माहिती. रिस्क तुम्हाला घ्यावी लागेल. बरं बरं, निघू का दादा? दादा म्हणाला, हे घ्या. पैशाचं एक बंडल आणून त्यांनी हवालदार राणेंना दिलं. आणि चालेल, तुम्ही गेलात तरी. बरं बरं ठीक आहे. आणि आपलं काय बोलणं झालं ते कोणाला समजायला नको. दादा आणि राणे एकमेकांना म्हणाले. आणि अहमदभाईच्या रमीच्या अड्ड्यावर धाड मारून ती लुटण्याची योजना तयार व्हायला लागली. अहमदभाईच्या रमीच्या अड्ड्यावर गर्दी वाढत होती. रात्रीचे बारा वाजून गेले होते. अहमदभाईच्या अड्ड्याचं साऱ्या मुंबईत एक मोठं नाव होतं. घाटकोपर, दादर, अंधेरी तिन्ही मोठ्या उपनगरांमध्ये कुर्ला येत असल्यामुळे तिन्ही उपनगरातील व्यापारी या अड्ड्यावर येत होते. साडेबाराचा टोला पडला आणि बारच्या समोर एक जीप येऊन उभी राहिली. एक इन्स्पेक्टर आणि तीन शिपाई उतरले. क्लब जवळ आले, म्हणाले, दार उघड. वॉचमन विचारात पडला. दार उघडाव की नाही ते समजेना. अरे दार उघड की, इन्स्पेक्टर म्हणाला. वॉचमननं दरवाजा उघडला. इन्स्पेक्टर आणि शिपाई आत गेले. खेळणं खेळ थांबवा, आम्ही क्राईम ब्रांचवरून आलोय.
एका कोपऱ्यात जाऊन उभे राहा, असं बोलून इन्स्पेक्टरनं ऑर्डर द्यायला सुरुवात केली. शिंदे, पत्ते गोळा करा. भोसले, सगळे पैसे गोळा करा. कांबळे, या लोकांची नाव पत्ते लिहून घ्या. अहमदभाईचा मॅनेजर हे बघून हादरला. साहेब एक मिनिट, आपल्याशी बोलाय. बोला. साहेब, अहमदभाई कालच आपल्या पोलीस स्टेशनला भेटून आला होता. ते नाही माहिती आम्हाला. पण साहेब, रमी खेळणं गुन्हा नाही हे कोर्टात सिद्ध झालंय. रमी खेळणं गुन्हा नाही, पण रमीसोबत तीन पत्ती, नालिया जोडी, तालिया वगैरे चालतंय, ते पण जुगारच आहे. साहेब जाऊ द्या ना, तुम्हाला काय पाहिजे ते सांगा, आपण मिटवून टाकू. अरे शिंदे, याला ताब्यात घे पहिला, जास्ती बडबडतोय हा. जीपमध्ये नेऊन बसव. साहेब माफ करा, चुकी झाली. बाईला फोन करू का? कोण बाई? अहमद बाई. कोणालाही फोन करा, काय फायदा होणार नाही. क्राईम ब्रांचला पाठवून द्या नंतर. मी इन्स्पेक्टर सरदेसाई, क्राईम ब्रांचला इन्स्पेक्टर सरदेसाई विचारा. थोड्या वेळात जीपजवळ एक व्हॅन येऊन उभी राहिली. सगळे व्हॅनमध्ये बसा, इन्स्पेक्टर सरदेसाई म्हणाले. क्लबमध्ये मोठे मोठे शेठ आणि व्यापारी होते. सर्वांची बदनामी होणार होती. इन्स्पेक्टर सरदेसाई ऐकायला तयार नव्हते. ते सगळे खेळाडू मॅनेजरला शिव्या घालत होते. मॅनेजर सांगत होता, चिंता मत करो भाई आएगा, सब ठीक हो जाएगा. मॅनेजरनं अहमदभाईला फोन लावला. भाई, इथे गडबड झाली आहे, क्राईम ब्रांचवाल्यांनी क्लबवर रेड टाकली आहे. कोण ऑफिसर आहे? सरदेसाई. त्याला फोन दे. इन्स्पेक्टर साहेब, भाईला तो तुमच्याशी बोलायचं आहे. त्याला सांग मी बोलत नाही म्हणून. जे काय सांगायचं असेल ते क्राईम ब्रांचमध्ये येऊन सांग. मग इन्स्पेक्टर खेळाडूकडे वळले. चला रे ये सगळे, तुम्ही गाडीत बसा. बसले पैसे पुरावे गोळा करून चला गाडीत बसा. पंधरा वीस मिनिटातच इन्स्पेक्टर जीपमध्ये जाऊन बसले. त्यांच्यासोबत भोसले आणि कांबळे होते. शिंदेने सगळ्या प्लेयरना व्हॅनमध्ये बसवलं आणि त्यांच्या पुढे सोबत क्लबचा मॅनेजर पण होता. शिंदे ड्रायव्हर जवळ बसला. जीप पुढे निघाली. जीपच्या मागे व्हॅन होती. मध्ये सिग्नल जवळ व्हॅन थांबली. व्हॅनमधून शिंदे आणि ड्रायव्हर उतरले. रात्री दोनची वेळ होती. ते आता येतील मग येतील म्हणून व्हॅनमधल्या लोकांनी वाट बघितली. शेवटी मॅनेजर खाली उतरला. ड्रायव्हर आणि हवालदार शिंदे परत आलेच नाहीत. आपल्याला फसवण्यात आलं हे मॅनेजरच्या लक्षात आलं. दहा लाख रुपयाच्या वरती रोकड गेली होती. शिवाय क्लबची बदनामी झाली ती वेगळीच. दुसऱ्या दिवशी अहमदभाई सिनियर पी I साहेबापुढे येऊन बसला आणि रात्री काय झालं ते सांगत होता. अहमदभाई, तुम्ही त्यावेळी मला फोन करायचा, कुर्ला पोलीस स्टेशनला फोन करायचा. मी तिथे नव्हतो ना साहेब. ते लोक म्हणाले आम्ही क्राईम ब्रांचमधून आलो आणि आमचा मॅनेजर घाबरला. अहो टॅक्सी करून कोणाला तरी पाठवायचं, पाच मिनिटात पोलीस आला असता. मी सांगितलं ना साहेब, मॅनेजरचं डोकं चाललंच नाही. तर जे झालं ते झालं, ही गँग पकडा साहेब. ती व्हॅन आणि जीप आमच्या ताब्यात आहे. त्यांच्या रजिस्ट्रेशनवरून कोणाच्या मालकीचे ते समजेल. तुम्हाला काय वाटतं साहेब, ही कोणती गँग असेल? काय सांगता येत नाही, तपास केल्यावरच समजेल.
फारच गोची झाली साहेब, कोणाला काय बोलता येत नाही. क्लब लुटला आहे समजलं तर माझी काही इज्जतच राहिली नाही. खरंय, आम्हाला पण जास्त काय कुठे बोलता येत नाही. आमच्या परिसरात एवढा मोठा क्लब चालू आहे हे कोणाला समजलं तर बोंबाबोंब होईल. आता काय करायचं साहेब? अहमदभाई, तुम्ही एवढा मोठा क्लब चालवता, प्रोटेक्शन चांगला ठेवा. आम्हाला काय माहिती साहेब, ते डायरेक्ट आमच्या क्लबला टार्गेट करतील म्हणून. यापुढे लक्षात ठेवा साहेब, आमच्यावरती लक्ष ठेवा. बरं बरं चालेल साहेब, मी निघतो आता. एक काम करा, क्लबचे साहेब आता एवढे पैसे गेले, आता जरा पुढच्या महिन्यातले पैसे जरा ॲडजस्ट करून घ्या. हां ठीक आहे ठीक आहे. आणि गुन्ह्याचा तपास लवकर लागत नाही, आम्ही तपास पथकं तयार करू, खबरी लोकांना कामाला लावू. तुम्ही पण तुमचे खबरी लावा कामाला, तुम्हाला माहिती होईल ते सगळं. अहमदभाई आणि सिनियर साहेबांची बोलणी चालू होती त्यावेळी प्रताप दादाच्या अड्ड्यावर जल्लोष चालू होता. पक्या, बाळू, नाम्या आणि प्रभ्यानं दहा लाख रुपये आणून अहमदभाईला धडा शिकवला होता. प्रताप दादा समोर बसला होता. सर्वजण नोटा मोजत होते. दादा, दहा लाख अकरा हजार रुपये आहेत, बाळू म्हणाला. ठीक आहे, तुम्ही मोठी चांगली कामगिरी पार पडली, कौतुक करायला पाहिजे ते प्रभाकरचं. पोलिसाच्या ड्रेसमध्ये जाऊन काम करायची आयडिया त्याची होती. हो दादा, त्याला काहीतरी बक्षीस द्यायला पाहिजे. बक्षीस तुम्हाला सगळ्यांनाच देणार आहे, फक्त कुठे बोंबाबोंब करू नका, पोलीस तुमच्या शोधात असतील. सर्वांनी माना हलवल्या. दादांनी शंभर रुपयाची नोटांची पाच बंडलं काढली. पक्या, बाळू, नाम्याला एक एक बंडल दिला आणि प्रभाकरला दोन. हे तुमचं बक्षीस, तर चार दिवस आराम करा, पुढच्या कामगिरीची तयारी करायची. हे पैसे घेऊन सगळे खुश झाले. त्या दिवशी प्रभाकर बाजारात गेला. आई, वडील, भाऊ, बहीण सगळ्यांसाठी कपडे खरेदी केले आणि घरी पोहोचला. प्रभाकर सहा वर्षांनी घरी येत होता. गळ्यात सोन्याची चेन, बोटात अंगठी, पांढरे स्वच्छ कपडे, जाड वळलेली मिशी आणि व्यायाम करून पिळदार झालेलं शरीर. प्रभाकर दारात उभा राहिला, त्याला कोणी ओळखलंच नाही. आई दारात आली आणि त्याच्याकडे बघायला लागली. काय आई? प्रभ्याने विचारलं. ओळखलं की नाही? कोण? प्रभ्या, आई म्हणाली. हो आई, तुझाच मी प्रभ्या. प्रभाकरचे भाऊ बहीण बाजूला उभे राहून आश्चर्याने बघत होते. बाबा त्याच्याकडे संशयाने बघत होते. काय रे करतो हल्ली? बाबाने विचारलं. बिल्डरकडे कामाला आहे, प्रभाकर म्हणाला. काय काम करतो तिथे? जागा खरेदी विक्री आणि त्याचा बॉडीगार्ड म्हणून. काही भानगड नाही ना? कसली भानगड बाबा? ए, तुझ्या अंगावरचे दागिने आणि कपडे बघून संशय येतो. बाबा, नुसतं शिक्षणानं काही होत नाही, डेअरिंग पाहिजे.
मागे एकदा बिल्डरला मारायला काही गुंड आले होते, मी त्यांना ठोकून काढलं. बिल्डर खुश झाला, आता मी त्याचा खास माणूस आहे. अहो, प्रभाकरची आई म्हणाली, पोरगा एवढ्या वर्षांना आलाय, त्याचं कौतुक करायचं सोडून बोलत करायला. रिक्षावाला बाहेर थांबला होता. तो दारात येऊन उभा राहिला. दादा, त्यांना विचारलं, सामान आणू का? आण रे बाबा, प्रभाकर म्हणाला. रिक्षावाला पाच सहा पिशव्या घेऊन आला. प्रभाकरनं पिशव्या ठेवून घेतल्या आणि त्याला भाड्याचे पैसे दिले आणि आई बाबा आणि भाऊ बहिणांना भेट दिली. प्रभ्या, एवढं सगळं उगाचच आणत बसलास तू, बाबा म्हणाले. बाबा, एवढ्या वर्षांनी आलो, आई बाबांसाठी काहीतरी आणायला नको? अरे प्रभ्या, पाण्याचं बिल द्यायचं, घराचं भाडं भरायचं, कपडे आणण्यापेक्षा पैसे आणले असते तर ते बरं झालं असतं. बाबा, मी पैसे पण आणलेत. त्यानं खिशातून दहा हजार रुपयाचं बंडल काढलं आणि बाबांना दिलं. बाबा आश्चर्याने बघतच राहिले. त्यांचे डोळे आनंदाने भरून आले. प्रभाकर जायला निघाला तसे आई म्हणाली, प्रभ्या, इथेच का राहत नाही? इथे राहून सुद्धा तू कामावर जाऊ शकतो की. तुला माहित नाही आई, प्रभाकर म्हणाला, बॉडीगार्डचं काम असतं, चोवीस तास मालकासोबत राहायचं असतं. परत कधी येशील? सांगता येत नाही, पण कधीतरी महिन्यातनं एकदा येत जाईल. प्रभाकर पायरत जायला निघाला आणि दारात सगळे त्याला निरोप द्यायला उभे राहिले. प्रभाकरच्या मनात विचार आला, माणसाजवळ पैसा असला की किती फरक पडतो. एक काळ होता आपण वडापाव खाऊ शकत नव्हतो आणि आज आपण मनात येईल ते खाऊ शकतो. एका वेळी दहा हजार रुपये खर्च करू शकतो. आता आपल्याला घरातले लोक व्ही I P treatment देतात. हे सगळं कधी पण पैसे असतील तेव्हा. प्रभाकरनं ठरवलं, यापुढे एकापेक्षा एक जबरदस्त कामं करायची, पैसा कमवायचा. पैसा असेल तरच इज्जत असते, नाहीतर कोणी विचारत नाही, हे त्याला समजलं. प्रभाकर आला, दादाला भेटला. दादानं विचारलं, कुठे गेला होतास रे? घरी गेलो होतो दादा. तुझं घर कुठे? भांडुपला. कोण कोण आहे घरी? आई वडील भाऊ बहीण. तू बऱ्याच दिवसांनी गेला काय? हो दादा, सहा वर्षांनी. अरे एवढ्या वर्षांनी? दादा, मी शाळेत जात नव्हतो, अभ्यास करत नव्हतो म्हणून बापानं हाकलून दिलं होतं. मग आता? आता घरात घेतलं, सर्वांना कपडे पैसे दिले, सर्व खुश झाले. नशीबवान आहेस बाबा. का दादा? माझ्याकडे काम करणाऱ्यांना अशी एंट्री नाही मिळत. घरी लोकांना वाटतंय गुंड आहेत, यांच्याशी जवळीक ठेवली तर त्रास होईल. त्रास होतो का दादा? होतो ना बाबा. समजा तू गुन्हा केलास आणि पोलीस तुझ्या मागे लागले, तू पळून गेलास, त्यांना सापडला नाही तर ते काय करतील? नातेवाईकांना विचारतील. समजा आपल्या विरुद्धची गँगस्टरची टोळी आहे, ते तुला शोधत आहेत, तू सापडला नाही तर ते तुला कुठे शोधतील? घरी. म्हणूनच आपले नातेवाईक आपल्याशी संबंध ठेवायचं टाळतात. यापुढे लक्षात ठेव, जास्त संबंध ठेवू नको. बरं झालं दादा सांगितलं ते. काही भानगड झाली तर त्या लोकांना त्रास नको.
तुम्ही मागे क्लब लुटला, त्याची चौकशी सुरू झाली. कशी काय? जीप आणि व्हॅन तर आपण चोरीचीच आणली होती, त्यामुळे पोलिसांना काय समजलं नाही, पण तुमच्या चौघांचे फोटो तयार केलेत. आता आम्ही पकडले जाऊ का दादा? पकडले जाणार नाही यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. तुमचे फोटो मात्र त्यांनी एकदम हुबेहूब काढलेत. आता काय नाही, चेहऱ्यात थोडा बदल करायचा, मिशी वाढवायची, दाढी काढायची, केस कापडायची स्टाईल बदलायची. दादा, आपल्याला आता दुसरी गेम करायची, त्याची तयारी मी केली. आता मटक्याच्या अड्ड्यापासून सुरुवात करू, मग दारूच्या अड्ड्यावर धाड घालू. चालेल दादा. हे पत्ते मिळाले ते लिहून घे. प्रभाकरनं पत्ते लिहून घेतले. कागद परत दादाला दिला. थोड्याच वेळात पक्या, बाळू आणि नामे आले. पक्या, दादा म्हणाला, प्रभ्याला मी अहमदभाईच्या अड्ड्याची माहिती दिली आहे, ती घ्या. आणि तुमचे सर्वांचे फोटो पोलीस स्टेशनला आलेत. तुमचा थोडा दाढीमिशी वाढवा आणि कुठे बाहेर जाऊ नका आता काही दिवस. पक्या म्हणाला, दादा यातला एक पत्ता मिळवतो मी, चेक करतो आणि राडा करतो, पैसे मिळेल तेवढे घेऊन येतो. पक्या, घाई करू नको. मी आता ऐकलंय की अहमदभाई अड्ड्याच्या प्रोटेक्शनसाठी जास्त माणूस ठेवतोय म्हणून. घाई करू नका, उलट सुलट काय करू नका. दादा, प्रभ्या म्हणाला, मला वाटलं की आधी अड्ड्यावर जाऊन किती माणसं आहेत, पळायला जागा कुठून आहे, हे सगळं आधी बघून घ्यावं, मग धावपळ होणार नाही. यावेळी कोणाची कार चोरणार? दादाने विचारलं. दादा, मला वाटतं की रिक्षा चोरावी. रिक्षा कुठेतरी सोडून रेल्वे स्टेशन गाठू. रेल्वे स्टेशनला पोचलो की रे-, पोलीस काय शोधू शकणार नाही आणि अहमदभाईची माणसं पण नाही शोधू शकणार. एक काम करा मग, दादा म्हणाला, कुर्ला रेल्वे स्टेशनला रिक्षा चोरा. चालेल दादा, आम्ही आधी एरिया बघून घेतो, चौकशी करतो, मग गेम वाजवू. सगळे एकदम जाऊ नका दादा, मी आणि पक्या आधी जाऊन येतो, प्रभ्या म्हणाला. ठीक आहे, चालेल. ठरल्याप्रमाणे प्रभ्या आणि पक्या एका अड्ड्यावर पोहोचले. दोघांनी काही आकडे लावले, इकडे तिकडे बघितलं आणि परत आले. मग दादाला रिपोर्ट दिला. अं, मला वाटतं, दादा म्हणाला, साकीनाक्यापेक्षा स्टेशन जवळच्या अड्ड्यावर धाड टाकावी, म्हणजे रेल्वे स्टेशनवरून लगेच पळून जाता येईल. समजा एखादी लोकल मिळाली तर तुम्ही लगेच इकडे पोहोचाल. चालेल दादा, मग उद्या रात्रीच करूया. तुला काय वाटतं प्रभ्या, गर्दी असताना की गर्दी कमी झाल्यावर धाड घालावी? दादा, गर्दी असताना धाड मारली तर बरं राहील, कारण अड्ड्यावरचे लोक चिठ्ठ्या फाडत असतील. आम्ही गर्दी असताना आम्ही गेलो तर लक्ष आमच्याकडे राहणार नाही लगेच. अं, बरं बरं ठीक आहे. मग आठ आणि नऊची वेळ बेस्ट आहे. कधी जाता? उद्याच जातो दादा. उद्या शुक्रवार आहे, देवीचा वार आहे, दर्शन घेतो आणि जातो. कट्टे कोणाकोणाजवळ आहेत? दादाने विचारलं. बाळूजवळ आहे कट्टा, आमच्याकडे देशी कट्टा आहे. बघा नीट, काय लफडा करू नका जास्ती. पक्या, दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे प्रभाकर, पक्या, बाळू आणि नाम्या कुर्ला स्टेशनला पोचले. प्रभ्याने एक बाग बॅग आणली होती, त्यात पैसे ठेवायचे होते. पक्या, प्रभ्या म्हणाला, तू आणि बाळू दोघं बॉडीगार्डच्या पोटाला रिव्हॉल्वर लाव. हुशारी केली तर गोळ्या घालू सांग. तू आणि नाम्या काय करणार? पक्याने विचारलं. आम्ही चिट्टा फाडणाऱ्यांना कट्टा दाखवतो आणि पैसे गोळा करतो आणि लगेच आपण बाहेर पळायचं. बाहेरची कडी लावून घ्यायची दरवाजाची. दरवाजा तोडायला त्यांना वेळ लागेल. तेवढ्या वेळात आपण स्टेशनला पोहोचू. चालेल चालेल. मटक्याच्या अड्ड्याजवळ येताच चौघांनी रिव्हॉल्वर काढलं. आतमध्ये बरीच गर्दी होती. पक्या म्हणाला, हुशारी केली तर गोळ्या घालीन. दोघे रिव्हॉल्वरकडे बघत गप्प बसले. तेवढ्यात प्रभ्या आणि नाम्या चिट्टा फाडणाऱ्यांजवळ गेले. प्रभ्याने रिव्हॉल्वर दाखवून म्हणाला, ए, या बॅगेत पैसे भर. चिट्टा फाडणारा नाम्याकडे बघायला लागला. लवकर लवकर, त्याच्या डोक्याला लावत नाम्या म्हणाला. प्रभ्याच्या लक्षात आलं की बॉडीगार्ड काय करावं याचा विचार करतोय. जास्ती वेळ वाट बघण्यात काय अर्थ नव्हता. प्रभ्यानं रिव्हॉल्वरची गोळी बॉडीगार्डच्या मांडीत झाडली. रक्ताचा फवारा उडला. बॉडीगार्ड खाली पडला. पैसे भरा नाहीतर दुसरी गोळी डोक्यात घालीन, प्रभ्या ओरडला. चिट्टा फाडणारे पैसे पिशवीत भरायला लागले. पैसे गोळा करून चौघे रिव्हॉल्वर दाखवत बाहेर पडले. पक्यानं दाराची कडी लावली. तेवढ्यात आतले बॉडीगार्ड सावध झाले होते. एक जखमी होऊन पडला होता. दुसऱ्यानं रिव्हॉल्वर काढलं आणि लाकडी दरवाजावर गोळ्या झाडली. पक्या दाराची कडी लावत होता, त्याला दोन गोळ्या लागल्या. तो खाली पडला. रक्ताची धार व्हायला लागली. काय करावं ते सुचेना. त्याच दारातून प्रभ्यानं दोन गोळ्या आतल्या बाजूला झाडल्या. त्यातली एक दाराजवळ असलेल्या चिठ्ठी फाडणाऱ्याला लागली. सगळे लोक मागे सरकले. पक्या खाली पडला होता. त्याच्या जखमातून रक्त वाहत होता. ए बाळू, रिक्षा बघ. बाळूनं रिक्षा रिव्हॉल्वर दाखवून थांबवली. बाळू, तू रिक्षासोबत जा. प्रभ्या म्हणाला. नको नको, थांब जरा. प्रभ्या म्हणाला, त्यापेक्षा मी याला रिक्षातून घेऊन जातो, तुम्ही लोकलनं पैसे घेऊन निघा. प्रभाकर जणून दोघांचा या मुख्य झाला होता. प्रभाकरचं म्हणणं सगळे ऐकत होते. प्रभाकर पक्याला घेऊन रिक्षानं निघाला तर बाळू आणि नाम्या लोकलनं भांडुपला यायला निघाले. इकडे अहमदभाईच्या मटक्याच्या अड्ड्यावर मोठी गडबड उडाली. अहमदभाईची दोन माणसं जखमी झाली होती. एकाच्या छातीत गोळी लागली होती तर दुसऱ्याच्या मांडीत. मटक्याच्या अड्ड्यावरचे सगळे लोक बाहेर पळाले. पोलीस येतील आणि काय पाहिलं ते विचारतील, त्यापेक्षा हे नकोच. मटक्याच्या अड्ड्यापासून दूर लावून लोक आपापसात चर्चा करत होते. फायरिंग कशी झाली, गुंड कसे पळाले याच्या स्टोऱ्या रंगवणं सुरू झालं. अहमदभाईच्या ज्या बॉडीगार्डला गोळी लागली होती तो बाहेर आला. हॉटेलमध्ये येऊन त्याने अहमदभाईला फोन केला. कोण? महादेवभाई, मी मोरे बोलतो, कुर्ल्याच्या मटक्याच्या अड्ड्यावरून. बोल मोरे. आपल्या मटक्याच्या अड्ड्यावर फायरिंग झालं, पैसे घेऊन गेले पोरं. रवी आणि मोहम्मदला गोळी लागली. एक मिनिट, मी बाईला सांगतो, महादेव म्हणाला. अहमदभाईची व्यापाऱ्यांची मीटिंग सुरू होती. महादेव भाईजवळ जाऊन म्हणाला, भाई, मटक्याच्या अड्ड्यावर फायरिंग झाली.
अहमदभाईने त्याच्याकडे बघितलं. कुठे झाली? आपल्या मटक्याच्या अड्ड्यावर. मोरेचा फोन आला. अहमदभाईने फोन उचलला. हॅलो, कोण? भाई, मी मोरे बोलतो. आपल्या अड्ड्यावर फायरिंग झाली, चार जण आले होते. कोण जखमी झालं? भाई, रवीच्या छातीत गोळी लागली आहे आणि महम्मदला मांडीत. कशी हालत आहे त्यांची? दोघे सिरियस आहेत भाई. दोघांना घेऊन डॉक्टर हनीफ भाईच्या हॉस्पिटलला जा, मी त्याला फोन करतो. चालेल भाई. किती जण होते ते? चौघे होते भाई. चौघांजवळ घोडे होते. पैसे घेऊन गेले? हो भाई. किती गल्ला होता? एक लाखाच्या वरती होतास. पोलिसांना कळवलं का? नाही भाई. कळवू का? पैसे घेऊन पळाले. किती वेळ झाला? भाई, सात आठ मिनिटच झाली. तू त्याचा पाठलाग नाही केला? आम्ही पाठलाग करणार तेवढ्यात त्यांना गोळी झाडली बाई. ठीक आहे, मी येतो. तू दोघांना हॉस्पिटलला घेऊन जा. अहमदभाईने रिसिव्हर ठेवला आणि म्हणाला, डॉक्टर हनीफला फोन लाव, दोन पेशंट पाठवायचे आणि आपली गाडी काढायला सांग ड्रायव्हरला. अहमदभाईची तिकडे पळापळ सुरू होती आणि इथे प्रभाकर पक्क्याला घेऊन भांडुपला पोहोचला होता. जास्त रक्त वाहू नये म्हणून पक्क्याच्या जखमेवर त्यानं रुमाल दाबून ठेवला होता, पण ट्रॅफिकमुळे प्रभाकरला वेळ लागत होता. नामे आणि बाळू आधीच ट्रेनने पोहोचले होते. पक्क्याला लगेच दादाच्या ओळखीच्या डॉक्टरांकडे नेलं, पण ती हालत बघून डॉक्टर म्हणाले, रक्त खूप वाहून गेलंय, जगेल असं वाटत नाही. आणि डॉक्टरचं म्हणणं खरं ठरलं. काही वेळातच पक्या हे जग सोडून गेला. प्रतापदादा आणि अहमदभाई यांच्या उद्यातला हा आणखी एक बळी गेला होता.